नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना खूप सारे प्रश्न आहेत. सर्व लाडक्या बहिणींना बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच समस्या आहेत, बरेच प्रश्न आहेत. जसं की अजूनपर्यंत बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना फेब्रुवारीचा हप्ता आलाच नाही आहे आणि बऱ्याच अशा ताई आहेत की त्यांना मार्च हप्त्याविषयी प्रश्न आहेत की काही ताईंना 3000 रुपये आले, काही ताईंना फेब्रुवारीचा फक्त 1500चा हप्ता आला आहे, 1500चा मार्च महिन्याचा हप्ता यायचा बाकी आहे आणि 2100 रुपये खरंच मिळणार की नाही, कधीपासून मिळणार, असे अनेक प्रश्न आहेत. आणि जानेवारीचा हप्ता अजूनही अशा बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना जानेवारीचा हप्ताच आलेला नाही. तर आता काय करायचं याविषयी असे बरेच प्रश्न आहेत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या स्वतः बोलत आहेत, त्या लाईव्ह बोलत आहेत. व्हिडिओमध्ये सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत आहे. तर तुम्ही व्हिडिओ जर संपूर्ण व्हिडिओ पाहिला, नीट बघितला तर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं लगेच मिळतील.